सोलापूरकर जय भीम नमो बुद्धाय. आज Lokpravah media शिक्षक हाऊसिंग सोसायटी येथील वेळवण बुद्धविहार येथे आलेला आहे. या ठिकाणी मे महिन्यात सोलापूरमध्ये होऊ घातलेल्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या नियोजनाची बैठक होती आणि आजच्या या बैठकीमध्ये या बौद्ध साहित्य संमेलनाच्या लोगोचे अनावरण झाले आहे. त्याविषयी आपल्याला माहिती देत आहेत या बौद्ध साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर. त्याच पद्धतीने या लोगोची निर्मिती ज्यांनी केली आहे सोलापुरातील प्रसिद्ध चित्रकार विठ्ठल मोरे हे आपल्याला याविषयी अधिक माहिती देतील.
मी अण्णासाहेब भालशंकर, बौद्ध साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष. सोलापुरामध्ये 3 मे 2025 रोजी बौद्ध साहित्य संमेलन संपन्न होत आहे. सोलापुरामध्ये हे संपन्न होणारं बौद्ध साहित्य संमेलन पहिलंच आहे. अतिशय भव्य दिव्य असं हे साहित्य संमेलन बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या ठिकाणी सोलापुरामध्ये संपन्न केले जात आहे. आणि कुठलंही साहित्य संमेलन असलं तर त्या साहित्य संमेलनाचा चेहरा जगासमोर आला पाहिजे. त्यानिमित्तानं या ठिकाणी बौद्ध साहित्य संमेलनाचा चेहरा प्रसारमाध्यमासमोर आला पाहिजे, प्रेक्षकापर्यंत आला का पाहिजे, वाचकांच्यापर्यंत आला पाहिजे, श्रोत्यांच्या समोर आला पाहिजे. त्यानिमित्तानं हा लोगो या ठिकाणी बनविलेला आहे. या ठिकाणी बौद्ध स्थळांचा, त्याचप्रमाणे बौद्धांचा वारसा, जो भव्य दिव्य असा जो वारसा आहे तो जतन करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना महाराष्ट्रातील ख्यातनाम चित्रकार विठ्ठल मोरे यांनी साकारलेली आहे. आणि या लोगोचा जो काय या ठिकाणी वारसा आहे किंवा जे महत्त्व आहे ते या ठिकाणी विठ्ठल मोरे सर आपल्यासमोर मांडतील.
हा नमस्कार, मी चित्रकार विठ्ठल मोरे. 3 मे 2025 रोजी होणारे जे बौद्ध साहित्य संमेलन आहे त्या बौद्ध साहित्य संमेलनाचा लोगो हा मी तयार केलेला आहे. आता लोगो बनवताना प्रामुख्याने बौद्ध धर्मासंबंधित जे काय प्रतीकं आहेत ती सर्व प्रतीकं हे जगप्रसिद्ध आहेत. ह्या प्रतीकासारखं दुसरं कोणतंही प्रतीक, कोणत्याही याचा प्रतीक आपल्याला पाहायला मिळत नाही. इथं जे मी साधारणतः रंग वगैरे वापरलेले आहेत ते रंग हा जो मधला आहे तो चिवरचा रंग आहे. त्याच्यानंतर हे सांचीचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराचं प्रवेशद्वार इथं वापरलेलं आहे, कारण सांची हा जागतिक स्तूप आहे, जगप्रसिद्ध स्तूप आहे. आणि याचे हे जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती एवढं ऐतिहासिक आणि धर्माला अनुसरून ज्या प्रतीक काढलेली आहे, जे चित्र कोरलेले आहे, शिल्प कोरलेले आहेत, हे शिल्प सगळे अर्थबोध आहेत. याच्यावरती जर एखाद्या साहित्यिकाने PhD करायचे म्हटलं तरी एवढ्यावरच त्याची PhD होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं बौद्ध साहित्यातलं, बौद्ध धर्मातलं हे जे सांचीच्या स्तूपाचं प्रवेशद्वार आहे ते मी तर ठेवलेलं आहे. त्याच्याखाली पेन आहे, पेनवरती बुद्धाचं चित्र आहे, कारण पेन म्हणजे साहित्य निर्मितीचं महत्त्वाचं साहित्य आहे, टूल आहे. आणि त्याच्यावरती बौद्ध हा जगप्रसिद्ध, जगातला एकमेव वैज्ञानिक आहे. जगातला पहिला जर वैज्ञानिक कोण असतील तर गौतम बुद्ध आहेत. त्यांनी त्यांच्या वाणीतून त्यांचे धम्मप्रसार, धर्माची माहिती सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर भारतात बौद्ध धर्माचा जर कोणी निर्मिती केली असेल, कोणी परत पुनर्जीवन केलं असेल तर बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांचं इथं मी काय केलेलं आहे चित्र, म्हणजे दोघांची संकल्पना इथं मांडलेली आहे. त्याच्यानंतर खाली पुस्तक आहे. पुस्तक हे साहित्याचं प्रतीक आहे, साहित्य आहे. याच्यावरती बौद्ध धर्माची जी तीन प्रतीकं आहेत ते इथं मांडलेली आहेत. त्याच्यानंतर खाली त्याचं जे स्लोगन आहे धर्माचं, ते स्लोगन इथं टाकलेलं आहे. आणि नंतर मग हे स्थानिक स्लोगन आहे, ते स्लोगन अशा पद्धतीने निर्मिती केलेली आहे. प्रत्येक रंग, याच्यातला रंग वापरलेला आहे तो बौद्ध धर्माशी संबंधित असलेला आहे. इथं निळा रंग आहे, खाली अशोक चक्र मांडलेले आहेत, कारण अशोक चक्र हे बौद्ध धर्म अशोकाने निर्माण केलेलं ते अशोक चक्र आहे, ते अशोक चक्र इथं आपण टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं हे केलेलं आहे. आणि सगळ्यात वर पंचशील आहे. म्हणजे पंचशील हा बौद्ध धर्माचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण मानव जातीचा तो आदर्श आहे. त्या पंचशीलचा जर प्रत्येकाने जर आपण आयुष्यात जर अंमलात आणलं तर तो मनुष्य, तो व्यक्ती, तो धर्म जगश्रेष्ठ होईल, जगात सर्वात श्रेष्ठ होईल. शांततेचं प्रतीक आहे. म्हणून सगळ्यात आकाशात जो फडकणारा झेंडा आहे, विश्वात फडकणारा झेंडा आहे, तो पंचशील आहे आणि तो सगळ्यात वरती पंचशीलचा मांडलेला आहे. अशा पद्धतीनं हे लोगोची संकल्पना आहे. बौद्ध प्रतीकं आलेली आहेत, बौद्ध तत्त्वज्ञान आलेलं आहे, बौद्ध साहित्य आलेलं आहे आणि त्या सगळ्या साहित्याची निर्मिती करणारं जे पेन आहे, पुस्तक आहे, ते इथं मी मांडलेलं आहे. अशा पद्धतीने या लोगोची निर्मिती झालेली आहे.
सोलापूर नगरीमध्ये शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी बौद्ध साहित्य संमेलन होणार आहे. या संमेलनाच्या लोगोचे अनावरण आज सोलापुरातील शिक्षक सोसायटीमधील वेळुवन बुद्ध विहारात उत्साही वातावरणात करण्यात आले. यावेळी भिक्षुणी धम्मचारिणी यांची मंगल उपस्थिती होती. सामाजिक न्याय विभागाचे निवृत्त सचिव रमेश उबाळे यांच्या हस्ते आणि संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ पार पडला. यावेळी संमेलनाचे कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, कार्यवाह भालचंद्र साखरे, प्राध्यापक वसिष्ठ सोनकांबळे, प्राचार्य डॉक्टर मीना गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर MD Shinde, उद्योजक PR Bansode, UF Janrao, Angad Muke, Ashok Kumar Dilpak, प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, कामगार नेते चांगदेव सोनवणे, अण्णासाहेब वाघमारे, चित्रकार Vitthal More, VD Gaikwad, Pradeep Takpire, VA Gaikwad, Sumitra Jadhav, Dhammarakshit Kamble, प्राध्यापक डॉक्टर DR Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर अरुण सोनकांबळे, निवृत्त मुख्याध्यापिका आशा शिवशरण, अभियंता शेखर शिवशरण आदी मान्यवरांची उपस्थिती होती. लोगो साकारल्याबद्दल प्रसिद्ध चित्रकार विठ्ठल मोरे यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी संमेलनाची रूपरेषा मांडली. आभार धम्मरक्षिता कांबळे यांनी मानले. या नियोजन बैठकीला मारुती बेलभंडारे, अशोक इंगळे, संग्राम सोनकांबळे, सचिन गायकवाड, प्राध्यापक नवनाथ कुचेकर, निर्मला कांबळे, मीनाक्षी बनसोडे, निर्मला कांबळे, मंगल सूर्यवंशी, आम्रपाली सर्वगड, विनोद जाधव, आगतराव बनसोडे, व्यंकटेश सोनवणे, अंबादास बनसोडे, रत्नाकर लोंढे, नीलकंठ गायकवाड, रघुनाथ वाघे, सूर्यकांत शिवशरण, सूर्यकांत डावरे, श्रीमंत गायकवाड आदींनी विविध सूचना व मार्गदर्शन केले. यावेळी साहित्यिक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच धम्म चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.